नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपल्याला नवरीचा असं प्लेन ब्लाऊजवरती खूप सुंदरशी अशी डिझाईन करायची आहे. प्लेन ब्लाऊजवरती ना डिझाईन करायला खूपच अवघड असतो, पण प्लेन ब्लाऊजवरती पण एवढी सुंदर डिझाईन होऊ शकते हे वाटलंच नव्हतं. तर चला मग व्हिडिओची सुरुवात करूया. तर मी इथे बघा ही अस्तरचा कपडा आहे, तर आपल्याला अस्तरच्या कपड्यावरतीच पूर्ण कटिंग करून घ्यायची आहे. तर इथं मी ऐंशी सेंटीमीटरचा हा ब्लाऊज पीस घेतलेलं होतं. आता हिला मी थोडंसं फोल्ड करून घेतलं. जेवढं आपलं हे आहे छातीचा भाग तिच्यापेक्षा आपल्याला दोन इंच वाढवून ठेवायचं होतं. तर इथे बघा छत्तीस साईजचा हा ब्लाऊज होता, यासाठी बघा नऊ इंच मार्जिन केलं आणि मी दोन इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे. तर सगळ्यात आधी बघा नऊ इंच ही छातीचा भाग घातलं आणि ती ब्लाऊजची जी लांबी आहे बघा रेडी लांबी आपल्याला चौदा इंच पाहिजे, यासाठी बघा इथे मी पंधरा इंच घेतलेला आहे. सव्वा दोन इंचाचा गळा घेतलेला आहे आणि जे शोल्डर आहे इथे मी साडेतीन इंचाचा घेतलेला आहे, कारण शिवून ते आपल्याला पावणे तीन इंच होतो. तर जे मोंढा आहे मोंढा इथे मी सहा इंचाचा घेतलेला आहे. दीड इंचावरून आपल्याला मोंढ्याचं इथं मार्जिन टाकायचं आहे. तर आता इथे बघा डीप नेक असल्याने ना मी इथे दीडच इंच घेतलेला आहे. नऊ इंच इथे छातीचा चौथा भाग घेतलेला आहे आणि जी मोंढा आपण सहा इंच घेतलेलं होतं तिचं निम्म केलं आणि अर्ध्यावरून बघा असं मी मोंढ्याचा शेप दिलेला आहे. आता खाली ज्या फिटिंग लाईन आहे ते एकदम सरळ मारलेली, कारण आपल्याला खाली टक्स घ्यायचा आहे. टक्समुळे ना आपली फिटिंग छातीचा आणि कमरेचा भाग बरोबर होऊन जातो. मी दीड इंचाचं टक्स घेणार आहे आणि जे टक्स आहे ती इथे मी चार इंच लांबी ठेवलेली आहे. तर असं क्रॉसमध्ये लाईन मारून घ्यायची, म्हणजे आपल्याला टक्स कुठे मारायचं आहे आणि किती मारायचं आहे हे कळून जातं. आता इथे आपण लगेच गळ्याचं मार्जिन टाकणार आहोत, कारण इथं आपल्याला गळ्यावरती डिझाईन करायची आहे. तर इथे बघा जी गळ्याची रुंदी ठेवलेली आहे मी वरती दोन इंच ठेवलं आहे, पण खाली मी इथे अडीच इंच केलेलं होतं आणि जी गळ्याची लांबी आहे ते मी नऊ इंच ठेवलेली आहे. तर इथे बघा पान गळ्यावरती आपल्याला खूप छान अशी डिझाईन करायची आहे. तर इथे मी पान गळ्याचं लगेच मार्जिन टाकून घेतलं. तुम्ही बघू शकता की खूप छान असं सुंदरसं पान गळ्याची डिझाईन आहे, आजकाल खूप ट्रेंडमध्ये सुद्धा चाललेली. आणि जे मार्जिन आहे ना मी माया दीडच इंचाच ठेवलेलं आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी किंवा जास्त ठेवू शकता. आता हिला आपण कट करून घेऊयात. इथे ना मी पूर्ण ब्लाऊजचीच कटिंग तुम्हाला दाखवणार आहे, कारण की बघा खूप जण फक्त गळ्यावरती डिझाईन दाखवतात, पण तुम्हाला मोंढा किती घ्यायचं हे सुद्धा हिच्यावरून लक्षात येऊन जाईल. जे फिटिंग आपल्याला कुठून करायचं आहे तिथे सुद्धा एक कच मारून घेतलं म्हणजे आपल्याला परत शिवताना कच मारण्याची किंवा मग मार्जिन माप घालायची गरज पडणार नाही. तर ही आपली कटिंग झालेली आहे. तर आता जी आपण ब्ला ब्लाऊजचा मेन कपडा आहे तिच्यावरती सुद्धा लगेच ठेवून कट करून घ्यायचं आहे. इथे ना मेन कपड्यावरती जे आहे ना मी मार्जिन वगैरे काही टाकत नाही, जे अस्तर आहे तसंच ठेवायचं आणि हिच्यावरून अस्तरपेक्षा ना अर्धा इंच वाढवून ठेवायचं आहे. इथे आपलं आता कटिंग झालेली आहे, तर लगेच आपण शिवून सुद्धा घेऊया. तर बघा इथे मी लेस घेतलेला आहे, हिच्यावरती ना मॅचिंग अशी लेस घेतलेली आहे. तुम्ही ना गोल्डन कलरची सुद्धा घेऊ शकता किंवा मग आपल्याला आजकाल ना नवरंगी खूप चालायला आहेत लेस, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर इथे बघा आपल्याला लगेच गळा जोडून घ्यायचा आहे. गळा आणि कमरेचा भाग मी सोबतच जोडून घेते. तर तुम्ही इथं बघू शकता आता गळा जोडण्यासाठी ना मी बॉल पिन हमखास यूज करते, म्हणजे ना बॉल पिन लावलं की आपला कपडा इकडे तिकडे सरकत नाही, नाहीतर ना आपल्याला शिवताच येत नाही आणि गळा व्यवस्थित आपलं फिटिंगमध्ये बसत नाही. यासाठी बघा पाच सहा असे बॉल पिन लावून घ्यायचं, म्हणजे कपडा हलत नाही, कारण हे खूपच चुरगळल्यासारखं कपडा होतं तर गुड्या खूप लवकर पडतात. यासाठी बघा आधी मी बॉल पिन लावून घेतलं आणि परत बघा याच्यावरती ना पाव इंचाच्या मार्जिनवरून आपल्याला इथे ना सिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे ना सिलाई मी ठेवलेली आहे फक्त पावच इंच. हिच्यावरून जर तुम्ही जास्त ठेवलं तर तुम्हाला गळा छोटा करून घ्यावा लागेल. इथे पाव पाव इंचावरून सिलाई मारून घेतली. लगेच कमरेला सुद्धा बघा अर्धा इंचाचं मार्जिन मी खाली ठेवलेलं होतं, कारण चौदा इंचाचा आपल्याला रेडी ब्लाऊज पीस पाहिजे होतं. यासाठी मी पंधरा इंच घेतलं तर खाली अर्धा इंच आणि वरती शोल्डरला सुद्धा जॉईंट करण्यासाठी अर्धा अर्धा इंच घेतलेलं होतं. तर आता दोन्हीकडे सिलाई मारून झालेलं आहे. जे गळ्याचं कपडा आहे ना ते आपण लगेच कट करून काढायचं, म्हणजे आपल्याला तिथे लगेच कच मारता येतं. तर बघा इथे मी सगळीकडे कच मारून घेतले. कच मारताना एवढं लक्षात ठेवायचं की आपली सिलाई तेवढ्या कट होऊ नये म्हणून. तर हिला लगेच मी सरळ करून घेतलं. आता वरून एक दाबटीप मारून घ्यायची. दाबटीप मारताना आपल्या अस्तर वरच्या साईडला दिसू नये एवढं लक्षात ठेवायचं. आणि बघा सावकाश असं दाबटीप मारून घ्यायची. हिच्यावरतीच आपल्याला लगेच अस्तरसुद्धा जोडून घ्यायचं. अस्तर जोडताना ना थोडीशी मोठी सिलाई ठेवली तरी चालतो. कमरेच्या भागाला बघा बारीक सिलाई ठेवायचं आणि अस्तर दिसू नये एवढं सिलाई मारून घेतलं की एक्स्ट्राचं जे कपडा आहे बघा लगेच मी कट करून काढलेला आहे. आता आपलं अस्तरसुद्धा जोडणं झालेलं आहे आणि गळासुद्धा आपण ठेवलेला आहे. तर एक मी इथे बघा आठ इंच लांबी आणि आठ इंच रुंदीचा असा एक कपडा घेतलेला आहे. तिच्यावरती बघा असे छोटे छोटे मी प्लेट्स घालून घेतलेले आहेत. तर इथे ना साईडला येत नव्हते, यासाठी बघा सेंटरला सुद्धा असेच मी प्लेटवरती सिलाई मारून घेतलेली होती. आणि मग साईडला सुद्धा अशीच प्लेट जी आहेत ना इथे पाच सहा प्लेट पडलेले आहेत तिच्यावरती ठेवायचं. असं एक क्रॉसमधलं ना कपडा मी जसं आपलं पानगळ्याचा शेप असतं खालच्या साईडला तसं एक कपडा कट करून घेतलेला होता. आता ह्याच्यावरती ना लगेच कच मारून घ्यायचं, फोल्ड करून बघा असं सरळ करून घ्यायचं आणि वरून बघा लेस लावायचं. आता इथे माझ्याकडे पिंक कलरचीच लेस होती, मी तीच लावलेली आहे. तर जसं आपलं कटिंग केलेलं होतं ना तसंच आपल्याला इथे लेस लावून घ्यायची आहे. आता ही जे पानगळा तयार केलं होतं आता त्याच्या खाली ठेवायचं आणि बघा बॉल पिन लावून हिचं सेंटर टू सेंटर पॉईंट काढून घ्यायचं. जे आपलं वरचं कच आलेलं आहे तर तीच कच बघा खालचं जसं पानगळ्याचं कच आलेलं होतं सेंटर पॉईंट तिला बरोबर यावं असं घ्यायचं आणि बॉल पिन लावून घ्यायची, म्हणजे आपली सिलाई मारताना इकडे तिकडे कपडा होऊ नये म्हणून. तर बघा लगेच मी याच्यावरती सिलाई लावून घेतलेली आहे. आता यावरून आपल्याला लगेच लेस लावून घ्यायची आहे. तर इथे ना पूर्ण गळ्यावरती लेस लावून घ्यायची आहे. लेस लावताना लगेच मी नॉटसुद्धा लावून घेतलेली आहे, कारण आपल्याला परत तिच्यावरती सिलाई मारायची गरज पडणार नाही, यासाठी बघा नॉट लावून घेतली. जसं आपला पानगळा होता तसंच बघा इथे लेस लावून घेतलेली आहे आणि दोन्ही साईडला नॉट झालेली आहे. तर इथे ना मी छोटी साईजची लेस वापरलेली आहे, तुम्ही यापेक्षा थोडं मोठीसुद्धा लावू शकता. तर इथे लगेच खालच्या साईडला बघा टक्ससुद्धा मारून घेतलं दोन्ही साईडला आणि तिथे सुद्धा लेस लावलेली आहे. आजकाल ना हा खूप ट्रेंडमध्ये गळा चाललेला आहे, कारण लेसचा वापर ना खूप सगळे जण ना वेगवेगळ्या प्रकारचे करत आहे. कारण की ना आपल्याला असं प्ले जे डिझायनर ब्लाऊज तर भेटत नाही, पण अशी सुद्धा डिझाईन करून आपण ब्लाऊज लिहू शकता. तर लगेच बघा नॉटला सुद्धा ना मी असे दोन तीन लटकन लावून घेतलेले, कारण हे लटकन सुद्धा आजकाल खूप ट्रेंडमध्ये येतं. आधीच्याकडे ना एकच लावत होतो नॉट आपण, पण आता ना नॉटला असे दोन तीन लटकन लावलं की जे नॉट आहे ना खूप छान सुंदरशी अशी दिसत आहे. तर इथे बघा तीन तीन मी लावलेले आहे, तुम्ही तीनपेक्षा चार सुद्धा लावू शकता. तर इथे तीन आपले लावून झालेलं इथं. तर आधी इथे ना मला खूप थोडंसं प्लेन प्लेन वाटत होतं आणि एक इथे बघा मी लेस लावलेली आहे, कारण मला खूप थोडंसं तेवढं काय अट्रॅक्टिव्ह वाटत नव्हतं. यासाठी इथे खाली ना मी गोल्डन कलरची लेस लावलेली आहे आणि मनीसुद्धा टाकून घेतलेली आहेत. तर इथे बघा, इथे ना मी सात आठ मनी टाकून घेतले. जे सेंटर पॉईंट होतं ना, सेंटर पॉईंटलाच मी इथे मनी लावून घेतलेली आहे. तर ही बघू शकता तुम्ही फायनल लुक. आता एक्स्ट्राचं जे खालचा कपडा होतं ते सुद्धा मी कट करून काढलेला आहे. आता हिच्यावरती लगेच लेससुद्धा लावून घेतलेली आहे. तर हिचं फायनल लुक तुम्ही बघू शकता. खूप सुंदरसा असं ट्रेंडिंगमध्ये चाललेला हा ब्लाऊज आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा जरी आवडलेला असेल तर ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.